जय हिंद मित्रांनो, आपण काल डेमो घेतलेला आहे आणि या डेमोमध्ये आपण पाहू शकतो 1600 मीटरची ही पहिली बॅच आपण सोडलेली आहे.
सर टायमिंग स्टार्ट करा. चला रे तिकडे जाऊया. बाकीचे थांबा इकडेच रे, ज्याला थांबायचं नाही थांबा, ज्याला यायचं त्यांनी या.
जवळपास 3 डिटेल आहेत मुलांची 1600 मीटर 1600 मीटरसाठी.
ए साईड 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 वा, साईड वा, ट्रॅक खाली करा पूर्ण.
आणि तुम्ही पाहू शकता एकंदरीत टायमिंग सुद्धा होते, स्टॉप वॉच पण लावून दिलाय आपण. ते किती टायमिंग मध्ये येत आहे, किती जण आउट ऑफ मारताय ते तुम्ही पाहू शकतात. आणि तुम्ही सुद्धा पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करण्यासाठी उमंग यशवंत करिअर अकॅडमी ठाणे दादर या ठिकाणी ऍडमिशन करू शकतात.
चला चला ये बाळा, काय नाव तुझं? नाव नाही सांगितलं मला.
हॉस्टेल सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत.
देवकते नाव काय?
शिवाय स्क्रीनवरती तुमचा आमचा जे कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही जॉईन करू शकतात आणि संपूर्ण पोलीस भरतीची तयारी करू शकतात.
योगेश. योगेश सोपं पडतं मला घ्यायला ना.
तसेच मित्रांनो, ऑनलाईन ऑफलाईन सुद्धा बॅच अवेलेबल आहे.
हे एका साईडने चला, एका साईडने चला.
ज्या विद्यार्थ्यांना जी बॅच पाहिजे ती तुम्ही जॉईन करू शकतात.
पळतायत तिकडे, तिकडे पळतायत पोरं आपले.
तसेच मित्रांनो, ग्राउंडमध्ये इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी वारंवार मी ग्राउंड बद्दल तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणतच राहील. चला पाहूया मित्रांनो, या सर्वांचं टायमिंग कितीपर्यंत पडत होते.
मला वाटलं आपला पहिला आला काय. चला ही गँग आली का? एक साईड वा, एक साईड वा, एक साईड वा, सगळेजण एक साईड वा, पोरं आलेत. पहिला राऊंड, पहिला राऊंड, पहिला राऊंड. छान छान छान, कंटिन्यू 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 करायचं फक्त आता, कंटिन्यू करायचं, कंटिन्यू. चल चल चल, एंड पर्यंत सोडायचं नाही रे.
चालेल चालेल, चल बाय.
हे मोबाईल तर पकड रे.
कुठे आहेस आता इंडी?
तिकडेच चाललो, एंडला चाललोय आपण आता. चला 800 मीटरचा टायमिंग चालू आहे. 2:37 झालेले आहेत. जवळपास दुसरा राऊंड 600 मीटरचा कंप्लीट होण्याच्या मार्गावरती आहे. ओके चला चला, जवळपास 1 किलोमीटर रनिंग झाली आहे पोरांची आता. लवकरच आपले शिष्टमंडळ इथं उभे आहेत. एंडिंगला चांगलं केलंय. Okay okay okay, come on come on come on Prajwal, शाबास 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 शाबास.
चांगला कव्हर करतोय.
Very good very good very good very good very good very good. शाबास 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 शाबास.
दिग्या दिग्या एंड मारा, एंड मारा, एंड मारा. सिटी घ्या.
आहेत आहेत. माझी आहे की माझ्याकडे?
चला चला, आता लास्ट राऊंड आहे, लास्ट राऊंड आहे, लास्ट राऊंड आहे.
ट्रॅक खाली करा, पूर्ण पूर्ण ट्रॅक खाली करा.
चला चला, ए, एका साईडला वा, एका साईडला वा, सगळेजण एका साईडला वा.
बाजूला व्हिडिओ काढतात व्हिडिओग्राफर.
हो.
Umang academy channel live.
चला एंड करा. चला योगेश कुठे गेला? ये इकडे बा.
बंद केली काय? चालू आहे.
बाजूला बाजूला बाजूला. चला चला, आला कोण, आला कोण आला?
टायमिंग किती झाला काय दिसतंय?
चला ट्रॅक सोडा, ट्रॅक खाली करा, ट्रॅक खाली करा. चला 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 पटकन. शाबास शाबास शाबास. 4:50, 4:40, 4:41. पहिला पहिला पोरगा येतोय, पहिला पोरगा येतोय. 4:45. शाबास शाबास शाबास. प्रज्वल कमान प्रज्वल. शाबास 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 शाबास. 4:55 सुपर. 4:56 57, 4:57 timing. Super super super. मस्त मस्त. अजून कोण राहिलं शिल्लक? अजून आउट ऑफला टायमिंग बाकी आहे, आउट ऑफचा टायमिंग बाकी आहे. शेवटचे 8, शेवटचे 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17. मस्त रे, एक सुपर सुपर. 5:18चा टायमिंग पडला. Super super. अजून कोण राहिलं? अजून कोण राहिलं? ए दिग्या, 2 सेकंदासाठी मार्क गेले तुझे 2.
तुला थोडं
कोणाचे? हा तिकडे चला चला चला. अजून किती जण आलेत?
मस्त रे, मस्त मस्त.
Super super super. किती जण बाकी आहेत अजून?
दोघं
दोघ जण आहेत अजून.
मस्त रे, मस्त प्रज्वल, मस्त.
सुपर. बसला बसला प्रज्वल.
सरजी.
हा संपले का? 8 8 8 टाकले होते, 8.
काढले का मार्क्स सांगितले नंबर?
सर सर घ्या घ्या, ज्यांचं झालं त्यांचं घ्या तोपर्यंत.
आहे पण ते तर येऊ द्या.
ते आहेत का पण?
सोडलं का त्याने?
6 मिनिटाच्या वरती झालंय. 6-10. नाही नाही, एकदा राऊंड मारा ना एक जण. ए राऊंड मारून या ना मध्ये. आहे का चालू आहे का पण का बंद स्टॉप केलं त्याने? हा
थांब थांब, एक नंबर सांग तू कोण आहे?
मी सांगतो 1 नंबर 2 नंबर कोण आहे ते.
तो यतीश आहे.
एक नंबर कोण आहे? एक नंबर,
एक मिनिट, हा ते सांगते. हा ना,
एक नंबर 4:55, बरोबर आहे?
मित्रांनो, ही आपली आहे पहिली डिटेल. अशी आपण जवळपास मुलांची 3 डिटेल घेतली आहेत.
4:55 बरोबर आहे का? 2 नंबर,
या पहिल्या डिटेलचं तुम्ही रिझल्ट पण पाहिलेला आहे, तुमच्या समोर लाईव्ह रिझल्ट चालू आहे. कोण किती सेकंदामध्ये, कोण किती मिनिटामध्ये आलं, काय आलं, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालेली आहे.
ए 2 नंबर इकडे, 2 नंबर. पहिला नंबर एक आहे. पहिला नंबर कोण आहे? ओके, पहिला नंबर कोण आहे?
तसेच मित्रांनो, जशी तुम्ही पहिली डिटेल पाहिली आहे तशीच त्याच पद्धतीने तुम्ही दुसरी डिटेल पण पाहू शकतात आणि तयारी करण्यासाठी आपली ठाणे या ठिकाणी ब्रँच जॉईन करू
हा आहे का पहिला नंबर? 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर कोण आहे? 4 नंबर,
5 नंबर कोण आहे?
शकतात.
5
5 नंबर कोण आहे? 5 नंबर, 6 नंबर कोण आहे?
बाहेरगावच्या मुलांसाठी हॉस्टेल सुविधा सुद्धा उपलब्ध आहे.
6 नंबर.
जय हिंद.
5 झाले. गौरव
6 नंबरला कोण आलं लास्टला?
हा 6 नंबर, 2 मध्ये गायब झालेत. हा 6 नंबर.
तुझा 6 आहे ना?
अरे हा हिरो काय मध्ये मस्त बोलत चालला.
द्यायचा धक्का, द्यायचा धक्का.
मरलं मेलं बिलं तर आपल्या अंगावर.
मध्येच चालतो ते दोन जणच मध्ये चालू होते, त्यांच्यामुळे थांबावं लागलं.
चला ए तू झाला नाही का तुझा ग्राउंड?
16 पासून तर 20 पर्यंत 4 वर्ष मी माझं वेट कम मेंटेन ठेवलं. 69, 70, 71.
बरे आहेत का तुम्ही? झालं तयार झाले? अजून 800 घ्यायचे का एकदा? अरे वा वा वा, शाबास शाबास. पहिला राऊंड, पहिला राऊंड, एक नंबर. चालू द्या, चालू द्या, चालू द्या, शाबास. एंड करायचं रे, एंड करायचं रे. किती टाइम झाला तरी सोडायचं नाही.
मॅटचं ग्राउंड आहे, मॅटचं ग्राउंड. 2 मिनिटं 36 सेकंद झालेत. 1600 रुपये आहेत. 1600 मीटर आहेत, 1600 मीटर. कॅमेरा चालू आहे सर, लाईव्ह. <laughs> जरा लांब बसलं तर लय भारी होईल. चला चला चला, सेकंड राऊंड, शाबास. लास्ट राऊंड राहिला आता. मॅडम शाबास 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 शाबास. खेचा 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 खेचा.
जा रे, पुढच्याला कव्हर कर. शेवटचा का सागरचा पुढे कव्हर कर त्याला.
ए कॅमेरा चालू आहेत बरं का. 4 मिनिटं व्हायला लागले, 4 मिनिटं व्हायला लागले. झाले 4 मिनिटं झाले, 4 मिनिटं झाले.
7-8 मी आहे.
ए पण हा प्रत्येकाला नंबर दिला, एक नंबर. सही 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 सही.
आहे ना, दोन आहे नाही, दोन आहे आणखी.
ज्याचं झालं त्याने आवाज द्यायचा, 1 2 झालं म्हणून.
2
3, 4, 5,
1 2 3 4
ओ शशीधर, कॅमेरा चालू आहे, कॅमेऱ्याच्या बाहेर या
मी कॅमेऱ्याच्या बाहेर येऊ तुम्हाला.
तुम्ही, असू द्या. ए बाजूला बाजूला. ए last last moment, last moment, last moment. 4:45 झालेला आहे. 4:47, 4:48, 4:50, 52, 55, 56, 57, 58. 5 मिनिट, 5 मिनिट. शाबास. पहिला आलेला आहे 5 मिनिटामध्ये. व्हेरी गुड. पैकीच्या पैकी मार्क.
आता चला चला चला, अजून अजून 5 सेकंद बाकी आहे पैकी. नाही नाही, गेलं गेलं गेलं. चला चला चला, आता 18 मार्काची रेंज चालू झालेली आहे. 18 मार्क. पट पट पट. 4 सेकंद, 4 सेकंद. कमान कमान कमान. शबाश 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 शबाश. एका सेकंदामुळे वाचला रे पोरगा, एका सेकंदामुळे 2 मार्क वाचवले पोऱ्याने. शाबास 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 शाबास. सही रे सही रे. 5:38, 5:35 मध्ये आलाय. शाबास शाबास. 5:42, एक नंबर. 5:43. क्या बात है, क्या बात है. सही चल रहा है, सही चल रहा है. 5:52, 2 सेकंदामुळे मार्क गेले. 5:57, 5:58. 6 मिनिट संपले का सगळे? वा वा वा, खरोखर सगळ्यांचं अभिनंदन. 6 मिनिटाच्या आत सर्वजण आलेले आहेत. धन्यवाद, मंडळ आभारी आहे. ए स्टार्ट स्टार्ट स्टार्ट, खेचा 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 पटकन. शाबास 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 शाबास, पटापट. चला रे चला रे चला रे, सुरू झाला. आता शेवटची डिटेल आहे आपली आणि जवळपास 12 मुलं सोडलेले आहेत एका शेवटच्या डिटेलमध्ये. ए नीट बसा रे, कॅमेरा चालू आहेत बरं का, सगळे लोक बघतायत तुम्हाला. चला अभिनंदन, खूप छान पळाले तुम्ही. पुढच्या वेळेस अजून चांगले मार्क्स घेण्याचा प्रयत्न करायचा आपल्याला. कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे. शाबास शाबास, पोरं पळतायत पळतायत पोरं. पहिला राऊंड चांगला मारतायत, चांगला मारतायत. कंटिन्यू कंटिन्यू. मला वाटतं 4:50 मध्ये जे 4:40 मध्ये जेवून जातील पहिला पोरगा. एकदम मस्त धावतोय बघा. शाबास शाबास, बहुत बढिया बहुत बढिया. शेवटपर्यंत ठेवायचं, शेवटपर्यंत. सुपर बेटा सुपर. शाबास शाबास शाबास. शेवटपर्यंत सोडू नको, फक्त मारशील रे, आउट ऑफ मारशील, काय टेन्शन घेऊ नको. शाबास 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 कुंदन बेटा शाबास. छान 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 छान. हार मानायची नाही शेवटपर्यंत, हार मानायची लक्षात घ्या. अरे हारलो तर हारलो, जिंकण्याची जिद्द सोडणार नाही, लक्षात घ्या. शेवटपर्यंत हार मानायची नाही. शाबास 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 शाबास. शेवटपर्यंत हार मानायची नाही. चालू ठेवा, चालू ठेवा.
पळू नका, आपल्याला जायचंय पनवेलला पोचायचंय. 11 बरोबर.
स्टार्ट, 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 स्टार्ट टाकलेला आहे का?
चला चला चला.
काय काय?
हा शेवटचा राऊंड आहे ना का दुसरा आहे आता? हा एंडिंग आहे का?
बरोबर आहे भावा, चल.
चल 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 चल. शेवटचा पट्टा राहिला, शेवटचा पट्टा राहिला, शेवटचा स्टेप राहिला रे. Super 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 super.
बरोबर आहे, बरोबर आहे. एक स्टेप पकड, एक स्टेप पकड, चल.
एक स्टेप पकड, एक स्टेप पकड. एंड कर फक्त बाळा, एंड कर.
काउंट करा रे, काउंट करा. 12 होतीत का बघा. किती झाले? काउंट करा ना.
चला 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 चला. शाबास शाबास शाबास. खेच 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 खेच. शेवटचा राऊंड आहे, शेवटचा राऊंड आहे. शेवटचा 400 राहिला आता, शेवटचा 400 राहिला. चल रोशन, टुकू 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 चल. लांब पाय टाक, लांब पाय टाक. एंड करायचं, एंड करायचं, एंड करायचं.
अहो, तिथे येण होणार ना सर. मागे घ्या जरा, ते येईल कॅमेरा इथे तुमचा.
बरोबर. ए कोपरा थांब,
तो ना जा खेचायला जा.
हे पकड, मोबाईल पकड शीतल.
शीतल घे ग, शीतल पकड. कागद शीतल तुझ्याजवळ दिलंय.
चाल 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 चाल. 4:50, 5, 5-2, 5-3, 5-4, 5-5. ए शेवटचे 4 सेकंद, 4 सेकंद. खेच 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 खेच. शेट यार, 2 सेकंदाने मार्क गेले रे, 2 सेकंदाने मार्क गेले, 2 सेकंदाने. शाबास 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 शाबास. खेच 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 खेच. मस्त रे.
खेच खेच. चल हेम्या, मस्त हेम्या, यावेळेस मस्त मारला रे. 18 मार्क हेम्या. हेम्या कुंद्या खेच. 5:47.
सर, रोशनला खेचायला पाठव कुणाला तरी शेवटला
नाही नाही, येईल येईल, तो येईल.
पंढरी सर, पंढरी.
पंढरी, कमान पंढरी, पंढरी, थोडं राहिलं, खेच. शाबाश शाबाश शाबाश, खेच खेच खेच, थोडं शीट.
टाइम आला रोशन. रोशनला खेचायला पाहिजे कोणतरी सोबत.
रोशन कंप्लीट कर, रोशन कंप्लीट कर. कंप्लीट करणं महत्वाचं आहे, लक्षात घे.
चल रोशन, फास्ट घे आता, थोडंच राहिलं रे, एक सेकंदचा फरक पडेल. चल.